हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल काही लॉग नाही आला आणि काल थोडी तब्येत पण बराबर नव्हती आणि माझी तब्येत बरोबर नव्हती, पण मिस्टरांची बरोबर होती. पण मिस्टरांनी काही लॉग नाही टाकला.
टाकणार होतो मी. मी vlog टाकणार होतो, पण कसं आहे, माझी तब्येत तिला बघून माझी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे मग मला काही इंटरेस्ट नाही राहिला.
टाकायचा ना. तर मिस्टरांना कधीच इंटरेस्ट नसतो लॉग टाकण्यामध्ये, म्हणजे त्यांना यूट्यूबमध्येच इंटरेस्ट नाही झाला, त्याच्यामुळं ते काही कधी टाकते नाही. जर मी त्यांना स्वतःहून सांगितलं तर ते टाकतात.
तसं काही नाही, युट्यूब मध्ये लय इंटरेस्ट आहे.
आणि खूप लेडीजला माझी ही कॉन्सेप्ट खूप आवडली. सगळ्या म्हणतात का खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं, असं म्हणजे युनिक काहीतरी केलं आणि यूट्यूबवर आधी अजून आहे ना कोणीच असं केलेलं नव्हतं. खूप जणी असं मला म्हणतात आणि त्याच्यामुळे मला पण भारी वाटायला लागलं की ना बऱ्याच जणींना भारी वाटलं. मला पण खूप आनंद झाला की ही कन्सेप्ट ना खूप जणींना आवडली. आणि खरंच आहे ना, एवढं भारी बारीक मेसेज करतात मला ना, ते मेसेज पाहून असं वाटतं की खरंच आपल्यावर प्रेम करणारे पण खूप जणी आहे. तर बऱ्याच जणी म्हटलं की अश्विन ताई आमचा पण सपोर्ट तुम्हाला आहेच, तुम्ही असेच चांगले चांगले व्हिडिओ पण टाकत जा, असेच काहीतरी कन्सेप्ट शोधत राहा म्हणून. आणि फक्त माझ्या मिस्टरांना त्या दिवशी मी सांगितलं ना, तर मिस्टरांना ही कॉन्सेप्ट आवडली नव्हती माझी, म्हणून मी मिस्टरांना न विचारताच व्हिडिओ टाकून दिला होता तो.
आवड तसं काहीच नाही, मला आवडायचा विषय नाही. फक्त हिना कोणालाही अपडेट न करता अगोदरच व्हिडिओ टाकला, म्हणून मी म्हटलं की अगोदर कमी काय समोरच्या ऑडियन्सचा, तुझ्या सबस्क्रायबरचं विचारून घे, मी असं करू की नको करू. कसं आहे की सर्वांच्या इच्छेनं झालं, ती गोष्ट चांगली होती.
मग चांगलीच आहे ना, सगळ्यांना आवडली ना, सगळ्यांच्याच इच्छेने झाले.
हा हा ठीक आहे, आता आवडली हे तुझा प्लस पॉइंट आहे त्यांना.
हम्म.
त्यांना सगळ्यांना आवडली हे तुझं नशीब चांगलं आहे किंवा तुझे सबस्क्रायबर चांगले आहे म्हणून ठीक आहे.
हम्म.
तर काही काहींना कसं की नाही आवडत असं.
हम्म. नाही आवडण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये?
नाही आवडत म्हणण्यापेक्षा काय काय काही म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार करतात, नाही काही काहींना आवडत असं.
मग नाही आवडलं तर पार्टिसिपेट, मी तेच सांगितलं, बळजबरी काहीच नाही माझ्याकडून की तुम्ही पार्टिसिपेट व्हा. जे ज्यांना गरज आहे ना, जे इच्छुक आहे ना, तेच पार्टिसिपेट होतील, त्यासाठीच तर मग मी ठेवलेलं आहे असं. आणि गिव्ह अवे मी फ्री ठेवला होता ना, तर सगळ्याच जणी मला येड्यात काढायला लागल्या होत्या, तर त्याच्यामुळं मी असं ठेवलेलं आहे.
हम्म.
तुम्ही खाली लिंकमध्ये व्हिडिओ जाऊन पूर्ण बघू शकता. आणि अशी काही बळजबरी नाही की पार्टिसिपेट झालंच पाहिजे, आणि ज्याची इच्छा असेल ना तर तेच पार्टिसिपेट होतील. आणि 3 लकी विजेत्यांना 3 प्राईज भेटणार आहे.
ते पण मॅडमनी डायरेक्ट ब्रँडेड वस्तू ठेवलाय.
आणि एक जण मला काय म्हणते माहिती आहे का, तुमच्या ब्रँडेड, तुझ्या ब्रँडेड वस्तू नको मला, माझ्याकडं ओव्हन आहे, काय म्हणे शेगडी ठेवली.
काय? हा हा.
त्याच्यानंतर म्हणे तुझा मिक्सर बघ, तर तो माझा मिक्सर आहे ना, माझ्या मिस्टरांनी घरी बनवलेला आहे, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी खूप ब्रँडेड आहे.
अरे तो होम मॅन्युफॅक्चर आहे, डायरेक्ट घरी घरी केलेलं मॅन्युफॅक्चर आहे मी.
हा.
त्याच्यामध्ये तुझे दगड जरी आणून टाकले ना तू, तरी ते बारीक करतील.
हा, तरी ते बाहेर
तुझ्या मिक्सर मध्ये दाखव बरं कंपनीच्या करून पैन देईल मी, नाही तर मी समोर व्हिडिओ चालू करतो, दगड आणून टाकतो. जर व्हिडिओ, जर तो मिक्सर जर खराब झाला तर मी बोलू शकतो.
मिस्टर आज मिस्टर
नाही तर तू टाक तुझ्या मिक्सर मध्ये आणि मी हे करून दाखव.
हा, तो स्वतः घरी बनवलेला आहे. माझ्या मिस्टर आली ना, मी आताच आम्ही जेव्हा हे नवीन घरी राहायला आलो ना, तर मी म्हटलं ब्लॅक कलरचं मिक्सर मी आपल्याला ऑर्डर करते, कारण त्याला किचनला सोडून.
अरे ते कशाला?
तेव्हा पण मिस्टर म्हटले की नको, मी तुला ब्लॅक कलरचं बनवून देतो पण तू घेऊ नको.
नाही नाही, हा मी तुला उद्या जरी म्हटली ना, आता मी जाईल बॉडी आणून चेंज करून, ती पण स्टायलिश भारी मधली, तू बार जशी पाहिजे तशी.
स्टायलिश तुला जशी पाहिजे तशी म्हणशील ना तसं मी बनवून देतो, त्याच्यामुळे मी तो काही ऑर्डर नाही केला.
एवढे अरे ते एवढे ब्रँडेड कंपन्यांमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो, विषय काहीच नसतो, फक्त आहे ना वरलं बॉडी चेंज केली का पैसा वाढतो.
हा.
पण ज्याला येत असेल, ज्याचा मित्र कोणी कारागीर असेल, त्याच्याकडून तुम्ही 200, 300, 400, 500 रुपयापर्यंत एकदम भारी बॉडी बी आणायची, आपल्या याची एक्सचेंज हे करायची, काढायची, त्यात बसवायचं, झालं तुमचा 10,000चा मिक्सर तयार.
हा.
माहित आहे?
आणि मग मी तिला म्हणलं ना, म्हणलं तुला गरज नसेल ना तू पार्टिसिपेट नको घेऊ, ज्या इच्छुक आहे ना, ज्यांना वाटेल त्याच पार्टिसिपेट घेतलं. असं काय तुला मी बळजबरी केली का तू घे बाई भाग आणि मग मी तुला गॅस शेगडी देते.
अरे तिला तिला असं दाखवायचं होतं की माझ्याकडं खूप चांगल्या चांगल्या वस्तू आहे.
<laughs> माझ्याकडे खूप ब्रँडेड वस्तू आहे म्हणे, ओव्हन आहे काय म्हणे, शेगडी देते म्हणे.
ठीक आहे, आमच्याकडे नाही बाबा.
मग ही कधीच गॅस शेगडीवर स्वयंपाक नाही करत का? <laughs> ओव्हन मध्येच करते वाटतं कायम.
मग काय द्यायला पाहिजे होतं तिचं म्हणणं?
काय माहित काय द्यायला पाहिजे होतं. ती म्हणली शेगडी काय देतेस? I already have in built cook top with chimney along with OTG oven and हा at least air fryer also.
बर बर.
हॅमिल्टनचा मिक्सरचा माझ्याकडे 30Kचा आहे.
मिल्टनचा का?
हॅमिल्टन.
बर,
हॅमिल्टन का हा मिल्टन लिहिला तिचं तिलाच माहित.
मिल्टनच असल.
हा हॅमिल्टनचा मिक्सर माझ्याकडे 30,000चा आहे.
हा,
आणि इन्स्टाला येऊन बघ माझं, then you will know who I am. <laughs> मला काय करायचं माहिती, तू कोणी असो, तुझ्याकडे 30,000चा मिक्सर असू नाही तर 3 लाखाचा असू, मला काय.
मी काय बोलतो, माझा फक्त 3च हजाराचा आहे. तुझा 30,000चा जरी असला तरी तुझ्या 30,000पेक्षा माझा 3,000चा केव्हाही भारी आहे. नाही तर तू ट्राय करून बघ.
तेच ना.
तुझ्यात असतील फॅसिलिटी जास्त, त्या ज्युसर वगैरे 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 काही, पण दळायला बाकी आपला नाही आटोपणार. हरभरे टाका, नाही तर तू डायरेक्ट दगड टाकले, तो डायरेक्ट भोगाच करणार. मी मोटर चेंज केलेली, त्याची मोटर सुद्धा मी मोठी टाकलेली, म्हणून मी सांगतोय, बरोबर आहे की नाही? अशी तसं
आणि तो मिक्सर मी स्वतः किती वेळेस आणि तो काय आता नाही, जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा मिस्टरांनी बनवलेला आहे, तरी तो अजून बिघडला नाहीये, बंद सुद्धा नाही पडला.
हा अजून अशू जाऊ दे, तुला गॅरंटी आहे का नाही आपल्या वस्तूवर?
मलाच तो आधी मीच आमच्या दोघांचंच भांडण होतं.
म्हणजे हा ही म्हणी नवा आणायचा आणि काय ते बदलवलं तुम्ही.
मी म्हणलं काय जुनी बॉडी टाकली, कसा टाकला, म्हणलं कसा बनवला तो मिक्सर.
तिला म्हटलं फक्त त्या मिक्सरची का वायर आहे का वायर तेवढीच जुनी आहे आपली लग्नाच्या बरं का, तेवढी म्हणजे लग्नात जो मिक्सर आलेला होता का तेवढी वायर शिल्लक आहे, म्हणजे केबल.
त्याचाच, हा त्याचाच बनवला होता.
पण बाकीचं आहे ना त्यातली मोटार बिटार सगळं चेंज केलेलं आहे, काहीच नाही ठेवलं.
हा ना.
तर आहे ना, तर आहे ना मग आमचं मिक्सरला डेंजर आहे.
मीरा आली खाली, मीरा झोपलीच नाही.
तू काय तुझ्या 30,000च्या मिक्सरचं सांगूच नको काय.
भाग घ्यायची गरजच काय मग, एवढं भारी भारी आहे ना, मग तू नको घेऊ भाग. ज्यांना आवडतं ना तेच भाग घेतील, ज्यांना गरज आहे ना त्यांना वाटेल की आपण जिंकू तेच घेतील.
ती सांगू राहिली तिचं थोडक्यात तिचं असं सांगायचंय की तुम्ही हलक्या वस्तू नका ठेवू, ब्रँडेड वस्तू ठेवा, मोठ्याल्या वस्तू ठेवा.
हम्म.
आम्हाला वाटलं आमची ऐपत फक्त तेवढी आहे, आम्ही तेवढ्या ठेवल्या.
हम्म.
तुला वाटत असन मोठ्या वस्तू ठेवा तर तू थोडंसं दान धर्म कर, आणि दे त्यांना वाटून लोकांना.
हा, म्हणली ना ती, मी म्हणले ना तिला असं, मग म्हणती मी तू तुझ्या याच्यामध्ये जेवढ्या लोकांनी भाग नसेल घेतला ना तेवढं मी वारीमध्ये दान करते.
तुला
मग म्हणलं मला का सांगती तू इथं?
तू प्रत्येक गोष्ट वाजून सांगायची नसती, ती करायची असती.
हा हा.
आम्ही काय करत असतो, आम्ही सांगत नाही आणि सांगणार पण नाही.
मी हा.
काय गरज नाही. देवाला धर्माला केलं म्हणजे लगेच सांगायचं का?
आणि ती इथं पण
वारीत दान करतो, याच्यात दान करतो, कोण कशात करतं कोण कशात करतं सगळं देवाला माहित असतं.
हा.
काय गरज नाही करायची. इधर देख, इधर देख, कोण आहे?
वीरू, वीरू पप्पा आहे इकडे, मम्मा आहे.
अ इकडं मम्मा आहे का? पप्पा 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 पप्पा. अरे बाबू झाला काय आज वर जाऊन खाली आले?
आज उलट बोलून राहिली का वीरा?
पप्पाचा आहे.
हा.
बर, मम्माचा आहे. आई बंद झालं, बंद झालं.
आणि त्याच्यामुळे माझी काय अशी सगळ्यांना बळजबरी नाही की तुम्ही भागच घ्या. ज्याची इच्छा असेल, ज्याला वाटतं की आपण आपला नंबर येऊ शकतो, ज्याला आवड आहे याची ह्या गोष्टीची, तर तेच पार्टिसिपेट होऊ शकता. ज्याला इच्छा असेल पार्टिसिपेट व्हायची त्यांनीच पार्टिसिपेट व्हा, अशी काही सगळ्यांनाच बळजबरी नाही.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. काय रे वीरा?
जर कुणाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तर कमेंटमध्ये मी पूर्ण व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि पार्टिसिपेट पण होऊ शकता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.